नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रोजच्या नाश्त्यात पोहे खाऊन कंटाळा आलेला असेल तर आज आपण पोहे व बटाटे यांपासून क्रिस्पी असे कटलेट्स बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कटलेटसोबत सर्व होणारा सॉस बनवून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये तीन चमचे टोमॅटो सॉस घालून घेतला आहे. त्यात दोन चमचे मेयोनीज घालून घेऊया. त्यावरून थोडेसे ऑरिगॅनो व थोडासा चाट मसाला देखील घालून घेऊया. आता चमच्याच्या साहाय्याने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता कटलेटसोबत सर्व होणारा सॉस पूर्णपणे तयार आहे. आता आपण कटलेटसाठी लागणारी स्टफिंग बनवून घेऊया. त्यासाठी एक वाटी भिजवलेले पोहे, एक वाटी उकडलेला बटाटा घालून घेऊया. त्यात अर्धी वाटी हिरवे वाटाणे, अर्धी वाटी गाजराचा किस व एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. त्यात अगदी थोडेसे अद्रकचे काप घालून घेऊया. आता त्यावरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. अद्रकचे काप घातल्यामुळे या कटलेट्सला अगदी छान अशी टेस्ट व फ्लेवर येतो. या ठिकाणी आपण चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित हाताने स्मॅश करत मिक्स करून घ्यायचे. आपण बघू शकता एकदम व्यवस्थित अशी स्टफिंग आपली तयार झालेली आहे. आता आपण याचे कटलेट्स बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता की असे हातावर त्याला प्रेस करत करत कटलेट्सचा आकार देऊन घ्यायचा. आता आपले कटलेट्स या ठिकाणी सर्व तयार झालेले आहे. हे प्रमाण घेऊन साधारणतः आपले पंधरा ते सोळा कटलेट्स आरामात बनतात. आता हे कटलेट आपल्याला मैदा व कॉर्नफ्लॉवरच्या घोलमध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचे आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे हे कटलेट अजूनच क्रिस्पी बनतात. या कटलेटला आता आपण ब्रेडचा चुरा हा सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घेऊया. हा ब्रेडचा चुरा आपण ब्रेडच्या कडांपासून बनवून घेतलेला होता. आता हे कटलेट आपण गरम तेलामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर आपण दुसऱ्या कटलेट्सला देखील मैदा व कॉर्नफ्लॉवरच्या घोलमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता या कटलेट्सला ब्रेडचा चुरा हा सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. हा ब्रेडचा चुरा लावल्यामुळे आपले हे कटलेट्स अगदीच सुपर क्रिस्पी बनण्यास मदत होते. तर तुम्ही बघू शकता की ब्रेडचा चुरा हा आपण या कटलेट्सला सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता हे कटलेट्स गरम तेलामध्ये तळायला घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपल्या या कटलेट्सला किती छान असा कलर आलेला आहे. तर आता हे सगळे कटलेट्स तळून झाल्यावर एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आतमधून एकदम सॉफ्ट व बाहेरून एकदम क्रिस्पी असे आपले कटलेट्स बनवून एकदम तयार आहेत. तर आपण बनवलेल्या सॉससोबत तर खायला अजूनच टेस्टी लागतात. चला तर मग तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर देखील करा व ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. Thank you.